Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. महर्षी चित्रपट संस्था आयोजित महर्षी लघुपट महोत्सव 2024 तर पारितोषिक वितरण समारंभ वर्ष आठवे परशुराम सायखेडकर नाट्यगृह, नेहरू गार्डन शेजारी, टिळकपथ, नाशिक इथं दिमाखात संपन्न झाला. यावेळी सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. कलाकारांनी भारतीय सांस्कृतिक नृत्य केलं. याप्रसंगी तीन लघुपट चित्रपटांना पारितोषिकं देण्यात आली. यामध्ये प्रथम पारितोषिक दुसरा बचपन, द्वितीय पारितोषिक प्रपोजल आणि तृतीय पारितोषिक पाणी वाचवा या लघुपटांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. आठव्या महर्षी लघुपट महोत्सव 2024च्या भव्यदिव्य कार्यक्रमास निशिकांत पगारे अध्यक्ष, सोमनाथ मुठा मार्गदर्शक, दिनकर पांडे मार्गदर्शक, सुनील परदेशी मार्गदर्शक, योगेश बर्वे मार्गदर्शक, ॲडव्होकेट अमोल घुगे सचिव, चंद्रकिरण सोनवणे, सुनील मेंढेकर यांच्यासह किरण भालेराव, अभिनेता गणेश सरकटे, अभिनेता श्वेता भामरे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कपालेश्वर मंदिर पंचवटी नाशिक ट्रस्टच्या श्रद्धाताई दुसाने यांच्यासह शिवसेनेचे राघवेंद्र टिळे, अतुल शास्त्री भगरे गुरुजी आणि सामाजिक, शैक्षणिक, कलाक्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवर, कलावंत आणि कलाप्रेमी प्रेक्षकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
मंडळी नमस्कार. मी पंडित अतुल शास्त्री भगरे. आपण सर्वजण मला जाणता. आज नाशिकमध्ये महर्षी फिल्म फेस्टिवल संस्था अतिशय उत्तम अशा पद्धतीचं कार्य या ठिकाणी करतीये आणि त्याचा बोलबाला सगळीकडे आहे, यात शंकाच नाही. पण आज खरं तर या संस्थेमध्ये येऊन मला काम बघण्याची संधी मिळाली. त्याला कारण माझी धर्मपत्नी सौभाग्यवती मोहिनी भगरे ही त्याला कारण झाली. तिने खास करून मला निमंत्रित केलं की आपण इथे एकदा या आणि खरोखर बघा काय चाललंय. संत ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलंय की चारही वेद एका नाट्यामध्ये किंवा अभिनयामध्ये येतात. ऋग्वेद जे आहे ते एखाद्या नाटकाची किंवा पिक्चरची जी संहिता असते ते म्हणजे ऋग्वेद आहे. सामवेद म्हणजे त्याच्यातले गायन आहे. यजुर्वेद म्हणजे त्याच्यातलं अभिनय आहे आणि अथर्ववेद म्हणजे त्याचं नेपथ्य आहे. अशा पद्धतीने चारही वेदांचं एकत्रीकरण या नाट्य किंवा चित्रपटामध्ये असतं आणि इतकं सुंदर सादरीकरण बालकांपासून आबाल वृद्धांपर्यंत या ठिकाणी मी पाहिलं की छोट्या छोट्या ज्या फिल्म्स आम्ही इथे बघितल्या, ज्या सगळ्या पुरस्कार प्राप्त आम्ही बघितल्या, पण अतिशय मनापासून झोकून देऊन त्या मंडळींनी काम केलेलं आहे. खरं तर मी असं मानतो.